श्री स्वामी समर्थ. अजूनही आपल्या ग्रुपमध्ये बरेच लोक जॉईन झाले आहेत, पण त्यांना जप कसा करायचा आपल्या ग्रुपवर त्याची माहिती नाही. तर थोडक्यात माहिती सांगत आहे पुन्हा एकदा. आपला हा व्हॉट्सॲप ग्रुप किंवा आपलं हे यूट्यूब चॅनल जे आहे हे स्वामींच्या नित्य नामस्मरणासाठी. नित्य नामस्मरण म्हणजे काय, तर रोजच्या रोज नामस्मरण किंवा स्वामींचा रोजचा रोज जप. मग हा जप कसा करायचा, तर आपण जेव्हा रोज तारखेनुसार व्हिडिओ यूट्यूबला अपलोड करत असतो, तर या यूट्यूबच्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये जाऊन यूट्यूबच्या अकाउंट थ्रू, तुमचं जे काही यूट्यूबचं अकाउंट आहे त्या अकाउंट थ्रू तुम्हाला कमेंटमध्ये जाऊन जप करायचा आहे. आता हा जप आपण कसा करतो, तर आपण फक्त बारा वेळा श्री स्वामी समर्थ असं या क व्हिडिओच्या कमेंटमध्ये लिहायचं आहे. आणि आपल्या ग्रुपचा कन्सेप्ट आहे की आपण प्रत्येकाला एक पुष्प नंबर देतो, म्हणजे जे काही त्याचा नंबर असतो तो त्यांनी प्रत्येकाने ज्याला जो पुष्प नंबर मिळाला तो पुष्प नंबर टाकून पुढे बारा वेळा श्री स्वामी समर्थ लिहायचं आहे. म्हणजे समजा एखाद्याचा पुष्प नंबर पाचशे असेल, तर पाचशेपर्यंत आपले पुष्प नंबर घेऊन देऊन झालेले, तर एखाद्याचा पुष्प नंबर पाचशे असेल तर त्यांनी पुष्प नंबर पाचशे किंवा पुष्प पाचशे असं लिहून मग बारा वेळा श्री स्वामी समर्थ असं कमेंटमध्ये टाईप करायचं आहे. एकदा दिलेला पुष्प नंबर हा कायम तोच राहणार आहे, तो काही बदलत नाही. त्यामुळे रोजच्या रोजच्या दिवसाची जेव्हा तारखेप्रमाणे व्हिडिओ यूट्यूबवर अपलोड होतो आणि आपल्या व्हॉट्सॲप ग्रुपला त्याची लिंकसुद्धा येते. जर तुम्ही सबस्क्राईब केलं असेल तर तुम्हाला लिंकसुद्धा ये पाहण्याची गरज नाही, आपोआप तुम्हाला नोटिफिकेशन येईल. आपलं चॅनल सबस्क्राईब केलेलं असेल तर नोटिफिकेशन येतं आणि त्याच्याप्रमाणे तुम्ही त्या तारखेच्या व्हिडिओवर जाऊन जप करू शकता. बारा वेळा फक्त तुम्हाला श्री स्वामी समर्थ पुष्प नंबर टाकून बारा वेळा श्री स्वामी समर्थ असं लिहायचं आहे. आता बारा वेळाच का, अकरा वेळा का नाही किंवा एकवीस वेळा का नाही, तर आपला असा कन्सेप्ट आहे की आपल्याला एकशे आठ जपाच्या माळा पूर्ण करायच्या आहेत, पण एकाला एकशे आठ वेळा श्री स्वामी समर्थ टाईप करणं शक्य नाही. त्यामुळे जेव्हा बारा वेळा एकाने टाईप केलं तर नऊ जणांचा जेव्हा एकत्र जप होईल त्यावेळेला एकशे आठची एक माळ पूर्ण होईल आणि त्या एकशे आठच्या पटीत आपण सगळे जप करणार आहोत आणि त्याप्रमाणे तेवढ्या माळा आपण अर्पण करणार आहोत. त्यामुळे शक्यतो बारा वेळा श्री स्वामी समर्थ असं कमेंटमध्ये लिहायचं आहे. ज्यांना पुष्प नंबर मिळालेले आहेत त्यांनी पुष्प नंबर टाकून जप करायचा आहे. ज्यांच्याकडे पुष्प नंबर नाही त्यांनी मला व्हॉट्सॲपच्या थ्रू जे आपल्या ग्रुपला ॲड आहेत त्यांनी व्हॉट्सॲपला मला मेसेज करायचा आहे आणि व्हॉट्सॲपद्वारे त्यांना तो पुष्प नंबर द्यावा लागेल, द्या द्या देण्यात येईल. आणि जे कोणी नवीन असतील, जे फक्त ज्यांनी चॅनल सबस्क्राईब केलेलं आहे आणि जे रोज जप करतात त्यांनी फक्त पुष्प नंबर तर त्या कॉन्टॅक्ट नंबर नसल्यामुळे त्यांच्याकडे नसेल तर त्यांनी फक्त बारा वेळा श्री स्वामी समर्थ असं रोजच्या रोज लिहायचं आहे. ज्यांना जमेल, शक्य होईल, जे फॉलो करतायत, सबस्क्राईब करतात त्यांनी तसं केलं तरी चालणार आहे. पण जे आपल्या व्हॉट्सॲप ग्रुपला ॲड आहे, ज्यांनी कॉन्टॅक्ट करून पुष्प नंबर घेतलेला आहे त्यांनी मात्र तो पुष्प नंबर टाकून बारा वेळा श्री स्वामी समर्थ असं रोजच्या रोजच्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये यायचं. व्हिडिओ आपला बदलत असतो, रोजचा नवीन व्हिडिओ असतो, त्यामुळे तारखेनुसार असतो, त्याप्रमाणे जप करायचा आहे. एखाद्या अडचणीमुळे, काही कारणांमुळे जर आपला जप राहिला तर आपला नित्य नामस्मरण, त्यामुळे तुम्ही राहिलेला जप दोन दिवसांनी, चार दिवसांनी, जेव्हा केव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तो पूर्ण करायचा आहे. पण शक्यतो प्रयत्न करा की रोजच्या रोज हा जप केला जाईल. हा जप ऑनलाईन असल्यामुळे सोयर, सुतक असं काही न पाळता तुम्ही हा जप करू शकता, कारण का तुम्हाला कुठेही मंदिरात किंवा देवळात जायचं नाही आहे. जप हा पूर्णपणे ऑनलाईन आहे, त्यामुळे सोयर, सुतक, मासिक धर्म या सगळ्या ह्याच्यामध्ये तुम्ही हा जप करता. आपल्या ग्रुपकडून, चॅनलकडून त्याला काही असं रिस्ट्रिक्शन नाही आहे, पण तुमची इच्छा असेल तर तुम्ही करू शकता. आणि परमेश्वराचे नाम हे सुख दुःख काही असू दे आपण कधीच सोडत नाही, त्यामुळे ऑनलाईन जप तुम्ही नेहमी नित्य नियमाने करत राहा. फक्त बारा वेळा श्री स्वामी समर्थ लिहिण्यासाठी दोन ते पाच मिनटं लागतील, तेवढा वेळ काढा. आणि ज्यांना शक्य असेल त्यांनी अशा प्रकारच्या आपल्या सामुदायिक जपामध्ये सामील व्हा. आणि जपाची जी माहिती आहे ती तुम्हाला देऊन गेलेली आहे, त्याप्रमाणे तुम्ही आता हा जप करत राहा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.